नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. वर तोड करावं लागतंय बरं दाजीला बघायसाठी. पण काय आहे माहिती आहे का बाबा, कोणी लय वैताग आलाय मरणाचा, लय सीन झालाय डोक्याला. ही डोक्याला आवळून आवळून दाजीचं डोकं जरा हे झालं.
हो काय इथं? खा.
ये. तो किती वाढ हाका मारते ग पोरगी तुला ती.
मला भूक नाही.
होय ए नाही तिला खूप खा मग थोडंसं खा की तुझ्या समोर तुझ्या प्लेटीमध्ये खा शिवण्या.
हे काय चल. त्यांनी मगाशी भात
दाजीला काय माहिती आहे का बाबा, पण ही सवय नाही राहिली अजिबात. तोंडाला गुंडाळून बसायचं आणि ही तीन मोकार डोक्याला वैताग झाला लय दाजीला मोकार.
बस खायला काय
या भावा बहिणीनं उपीट खायला मस्तपैकी उपीट बनवलंय नाश्त्याला.
तो खाल्लेला.
आता खाऊन पिऊन लगेच आपापल्या कामाला जिथे लागणार आहे का नाही. दाजीला जरा थोडस हे होतंय बरं का, त्यांना कसं जड जड तोंड होतंय त्यांचं, जड जड ते चेहऱ्यावर घेऊन फिरावं लागतं ना. आता ते त्यांचं म्हणणं आहे की उन्हात गेल्या त्यांना फिरल्यासारखं होतंय का तुम्हाला?
हे चक्कर आल्यावर होती मग.
होय ना, गोळी खावायची मग.
कवा जेवलीस का?
आता ही काय चाललंय नाश्ता, जेवण करायचं आपलं, गोळ्या खायच्या.
हम्म
सकाळी खाल्ल्यात बरं का मी गोळ्या. तुम्ही म्हणता काय आता दुपारच्या टायमिंगला गोळ्या खायच्यात काय, असं नाही काय. कारण दोन तीन टाइम डॉक्टरनी गोळ्या दिलेल्या आहेत, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ.
तीन टाइम, तीन टाइम.
हा, तर सकाळच्या गोळ्या मी सकाळीच खाल्लेल्या आहेत. आता दुसरा टाइम आहे गोळ्या खायचा. तर चला जेवण करायला. आणि काय झालंय माहिती आहे का बाबा, मी झालोय वैतागल्यावानी, खरं सांगायची परिस्थिती.
हम्म
आपल्याला आहे ना घरात बसायची सवय नाही दिवसभर अशी, त्या घरात फॅन लावून बसायची सवय नाही दाजीला.
हम्म
आणि ती गुद मारल्याने होतंय. मग मी विचार केला, मातीत गेला तिकडं, हे लोक सगळं काढून टाकलं, जी व्हायचं होईन असं. तिकडे बायको भांडण माझ्या बरोबर, नाही तर भांडू नाही तर काही हो, तिकडे विचार नाही करायचा. असं दाजीने डोक्यात ठरलं, काय व्हायचं ती होऊ दे का काय. माझ्या ह्याच्यात काय म्हणतात ना ते टाक ही ती म्हणतात पाणी होतं जरा हवेत फिरत गेल्यानंतर विचारच सोडून दिला. आता कवर घर बसेवानी म्हणला घरात बसायचं नुसतं सारखंच. तुम्हाला माय बघताय तुम्ही राव बाबा, कोणी सवय आहे का दाजीला घर बसल्यासारखी आहे का सवय पहिल्यापासून?
नाही नाही घरी असलं तर त्यांचं काय ना काहीतरी चालू असतं.
काम असतं माझं सारखं चालू. मग काही गळ्यात घातलं तरी मला गरम होत. काय सांगा तुम्ही
नाही खरं आहे बरं का, आणि खाती खोटं बोलणार नाही. ती घरी जर असलं ना हे म्हणजे सारखं त्यांचं काय ना काहीतरी चालू असतं.
हम्म
आता काय करता,
चांगलं झालंय का?
अगं मीठ टाकून खाऊ नको मग
मला आवडतं करत.
इतकं.
चांगलं झालंय का?
हा.
खाऊ की दाजी.
काय चालू करायचं आता मला खायचं ते
पिंकीनं पहिल्यांदाच बनवलंय उपीट.
असं का?
हम्म
मला येत नाही बनवाय, पहिल्यांदाच बनवलंय.
ए ती पूनम कुठं गेली, तिला बोलव ना खायला.
त्यांना नको खायला नको म्हणते ते लगेच.
तिनं मसाले भात खाल्लाय रातचा.
असं होय.
मसाला भात खाल्लाय मगाशी.
हम्म त्यांना ग गरम गरम दिलं रे.
हम्म, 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 हम्म.
म्हणलं सगळे खातेले तुमच्या बरोबर.
हे काय पिंकीने केले उपीट केलेलं आहे मस्त पैकी. आज आज तर बेत होणारच आहे.
हम्म.
हम्म.
आज नागपंचमी आहे, सगळ्या भावा बहिणीला शुभेच्छा.
पंचमीच्या.
हम्म. तरी आता कसं आहे, लेकर बाळ घरात ही ती, त्याच्यामुळे आपलं काहीतरी नाश्त्या पाण्याला करायचं आधी, मग बेताचा हिडू येईनच तुम्हाला, तसं काय नाही.
येणारच.
हा
ओके.
मामानं मावशांना या नाश्ता करायला.
व्हिडिओ काम आहे आपलं, ते काम आपल्याला वेळेला करावंच लागणार आहे.
मग
मिरची मला दे.
हम्म.
आता बायको मला सारखीच म्हणते घरात बसा न घरात बसा न बाहेर निघू नका आणि बाहेर निघू नका.
खावेत खावेत
काय नाही कवर बसायचं घरात ग.
काळजीनं म्हणतात व ते पू निघतो ना त्यातनं परत वाऱ्याने हवा शिरली की.
हा पण नाही गुंडाळून नुसतं साधं ते डोक्याला बसलं तरी इथं घाम फुटतोय मला.
हम्म. मोकळ्या माणसाला असं काम हे करायची सवय असते, त्याला असं बांधल्यागतच होतं.
खरं का नाही पण काय
मग काय का खाल्लं का नाही खाल्लं? तिखट लागलं.
काय खाल्लं की किती खाऊ असतं, किती खायचं असतं. मस्त झालंय उपीट हा.
हम्म.
आता ठणका लागलाय का? दुखतंय का ते?
हम्म.
दुखतंय का? सूज वसरली पण कमी झाली सूज.
मग हवेने ती सुस्त हवा शिरल्यावर.
हवा शिरल्यावर सुस्त री.
मी तर तुम्हाला सांगतो महिनाभर नुसतं प- दूधच पियाय प्यायचो.
मला तरी खायला येतं एवढं तेवढं,
दूध, खीर, मटण, अंडी होतं तुम्हाला.
हा, तुम्हाला तर येतंय खायला.
नाही तर बारा बेकारी झाली असती.
आणि अंडे उकडलेले.
हा, मी अंडी खायचो न गिळायचो नुसते असे ढकलायचो आतमध्ये.
बोटाने.
हम्म. आणि खिरण दूध पियाचो. ते आतनं बी होतं ना मला टाक.
आतनच होतं सर्व तुमचं टाक, वरण नको होत.
हम्म.
तरी एक टाकावाला होता तुमचा, दातानेच काढला होता तुम्ही बाहेर.
आतला. मग असं ओढून काढला जिबीनं. त्यांना काय गाठ गावत नव्हती इथं तालुक्याला पण.
हम्म.
ती इकडच वडायची आणि मग ती मला चकारल्यावानीच व्हायचं, थरथरान कापायचं.
हो, आतला राजाचे एवढं हिती राजा पार हे झाला होता.
मग कसलं.
अशी लय बेकार.
हम्म.
तुझं लय अवघड झालं.
हो, नाही नाही, ती आतनं तुटलं होतं व.
राहू दे खाली खाली.
बोलणारच त्यातनं हाय ना.
तरच पडतंय खाली. ते म्हणतंय मला घे तू, मला घे तू म्हणते ती की.
तेवढं तरी बरं आहे, पाऊस बंद झालेला आहे.
मग काय, अहो काल आम्ही पावसात भिजल्यावर म्हणलं आता गावला तुम्ही दोन पावसात.
चांगला पाऊस आलता काय?
आणि मग काय.
आम्ही पावसाच्या आधी पुढं निघून आलो ना.
हो, त्यामुळं तुम्हाला पुढं वा म्हणलं नाही होय.
हम्म.
शेंगदाणे चांगलं भाजले, वरण टाकले.
हम्म, चांगलं चांगलं झालं.
मनच लागना आज माझं तर कशावर.
हा.
मग पोळ्या कशा व्हायच्या?
मनच लागणार,
मग
मन लागणार कशावर नुसतं असं असं म्हणजे ही होत.
उपीट खाऊ अरे मजा लाव.
आण ग.
त्या दिवशी तर इतक्या खाल्ल्या त्या मला शिवण्याने आणून दिल्या.
ये ना खायला उपीट खाली,
मिठा बरं खायची.
उपीट खाली.
याच्यासाठी आम्ही त्या आधी का नाण्याच्या चिचला दगडी हाणू हाणू शाळेत जात होतो.
होय, खायचं का उपीट? तुम्हाला देऊ का आणून?
मग मला
थोडं
खा की.
उपीट का मजा लो थोडासा.
उपीट नको, सुपीट नको, काही नको.
तुम्ही मसाले भात खाल्लाय त्यामुळे तुम्हाला नको वाटतंय. तिखट लागले, डोळ्यात पाणी आले. <laughs>
शाळेतलं उपीट आणि ह्या उपीटात काय फरक आहे?
तसं असतं ते.
हे उपीट आहे ना, आपण कधी खाल्लं नाही बरं का माग,
हम्म.
हा.
एकदा खाल्लंय
हा.
शेवाया सुद्धा काय असंच करायचं, शेवाया शिजवून घ्यायच्या आणि असंच कांदा
हा, मॅगी सारखं.
पण
हा.
लय भारी लागते शेवाया, तर लय भारी लागते. लिंबू पिळून त्यात, ह्यात बी लिंबू, पण आता लिंबू नसतं.
हा.
दुसरी वेळ खायची, पण भारी चवदार लागतं.
हा. उपीट चांगलं लागतंय.
अहो, शिऱ्यापेक्षा उपीट लय माणसं खाते,
हा ना, मी तिची विचार करतोय.
शिवण्या
कारण की गोड खाण्यासारखं नाही.
गोड खाण्यापेक्षा हे असं.
नाही गोड नाही आपल्याला आवडत आवडत बुवा, ते शिरा नाही आपल्याला एवढं आवडत.
हा. हो.
हे असं तिखट किती द्यावं दिलं तरी मी खाईन, पण ती गुळचट नाही आपल्याला आवडत.
व सकाळचा तुम्हाला सांगतो नाश्ता कांदा पोह उपीट हे असं.
आणि खरं जर उपीट मी
परत इडली खायची, इडली करायची, कापायची बारा बारा तुकडे, त्याचे फ्राय करायचे.
इडली डोसा, इडली डोसा.
इडली कापून त्याचे फ्राय बनवायची.
त्या इडलीचं पण हे करते ते नाश्ता.
तांदूळ आहे का बघा. अरे मला पण द्या की.
इडली
खायला आणलं तिने.
पूनम ताईला किती आहे?
आम्हाला थोडंच दे.
पंचवीसवा महिना, ती त्यांना चिंचेचं डोहाळं लागले.
तोंडाला पाणी.
नऊ महिना नऊ दिवस.
आम्ही काय करायचो माहित आहे का? लग्न बिग्न कुठं असलं का नाही तर त्या लग्नात जायची अशी चीज चोकत आंब्याची आंब्याची कैरी का त्या पिपालीवाल्याच्या पार त्या पिपालीत नव्हतो का हाकलून द्यायची आम्हाला, हाकलून द्यायची आम्हाला.
लागेल
एक कार्ट्यानो पळा तिकडे.
आपण आंबा आंबा आपण करायला गेलो ना, आंब्याच्या झाडावर मी पडले आपल्या ताणलेलं.
पण तुम्ही बोकरावानी काय तिथून,
हम्म ते म्हातारीनं
पण तुम्ही बोकरावानी तिकडून सुटत नसता.
कसला आंबा होता रे, खोबरच आंबा नुसता.
खोबरे आंबा.
आणि मी झाडावर चढली पण उतरा काय यायना आणि पडलेली दनाक दिसणं ढेकळातच.
त्या म्हातारीनं ज्या तानाच्या दाजीच्या सुरुवात जे
आता डोकं दुखतं ना मग माझं.
हा.
केली
विचार घ्यायला कसली पडली होती तेव्हापासून डोकं दुखतं माझं.
आणि असला उन्हाळा कडकन चप्पल सुद्धा पायात नाही. मी तर मातीतच लोळलो त्या रान फाडलेलं तोंड सुद्धा भरलं मातीनं.
आंबा आणायला गेलेला.
रानू ही सगळे चिगरिंग चिगरिंग मी झाडा चढली पण मला उतरायचं आहे ना, दबाक दिसला त्या ढेकळात. आणि हे आलाय परत माघारा बॅट, अगं उठ किती म्हातारी आली, अरे म्हणलं मी पडली की.
हा बरं बरं बरं.
फुटलं का?
हिला एक यायला लागलं, हिला एक मी राडा काढते आणि ही नुसती राडा काढते.
तोंड बघ, तोंड बघ, तोंड तुझ्या तोंड तुझं
फुटला का? फुटू दे.
दुसरा होय,
हम्म
उलस पाणी दे मला.
मोठ्या चिकापेक्षा असल्या बारक्या चिका भारी वाटतात खायला.
लय गमत
मी फुगा घेतला ना, तिचा फुटल्यावर माझा घेतली.
त्या चिचुका नसतात ना, बारीक असते.
शाळेत नाही आता जाता त्या आधी का नाण्याच्या दगड हाणायचं आणि ती वरडत यायच्या. हम्म.
नाही. पण पहिले सगळे सगळ्या लोकांनी झाडं काढली आणि नाही ते सम करून ठेवलं. ऑक्सिजन आहे ते सगळं झाडामुळे कमी पडायला लागलं ऑक्सिजन.
हम्म.
झालं होय.
झाड रस्त्याला तर एक सुद्धा झाड ठेवलं नाही सरकारनं. ऊन लागलं, माणूस बसलं, काय झालं, अजिबात ठेवलं नाही एक सुद्धा झाड. लाईटच लावून ठेवल्या त्या पाचशे पन्नास.
हम्म.
सगळीकडे उजेडच झालाय हो.
हा पण काय त्याला ऑक्स झाड ही किती महत्वाचे आहेत.
मग
पहिला निसर्गात ठेवलं नाही, माणसाने ठेवलं नाही पहिला निसर्ग खरं म्हणा गेलं तर.
झाड असलेले किती भारी.
आपण काय म्हणजे पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही, पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही, कारण की पहिल्यासारखं माणसाने ठेवलं नाही.
आता ऑक्सिजन बाटली भरते द्या.
अहो पहिलं किती मोकळं ढाकळं होतं, आता एकामेकाच्या घरात घर झाले.
मला करून
हम्म.
आता काय घर होऊन काय थोडं भांडण का ते
हम्म.
घेतोय हातात.
आपे पाणी घे प्यायला थोडं.
मारे हा मग कुठेच
क्या कहा तुमने? मैंने सुना नहीं, नहीं सुना. माझं आज मनच लागणार राहिलं कशा.
अगं एक काम कर, त्या खाक्या बापासनं येडा देऊन ये व्यायाम करून.
काय नाही, माझं असं डोकं हे असं जड झालंय नुसतं.
गोळी खायचं, झोपायचं,
काल मग गोळी खाऊनच झोपली होती की नऊशे नव्याण्णव मी.
फिरून यायचं जरा थोडस.
कुठंच फिरतो.
टहल में जाने का, टहलने.
बाटल्या आणखी त्यापेक्षा घरातली जार मध्ये पाणी
ए अंधारे, उठ बरं, बसू दे गडी.
नाही धर.
अंधारे.
ए पाणी दे की,
हा?
पाणी घे तिच्याकडून.
खासदार ने बस.
अयो, नवऱ्याला झोप झोप म्हणते तर नवरा नुसता बाहेर झोप.
मी कोण टायपिंग वाला आहे का मग? टायपिंग.
कोणाची
आपली बाटली आहे की.
कोण फ्रीज मधलं पाणी पितय काय न बाय असल्या दिवसात.
अहो आमची बिसलरी आहे.
जर
दिसलं रे हे.
मला पण द्यावं.
अपूर्वा पाणी आण रे मला प्यायला.
पाणी थोडं मला ह्यात ह्यात घेईन गार पाणी प्यायला थोडं.
अरे पप्पाला पाणी द्या तुमच्या.
माझ्या ध्यानात कुठं आहे तेव्हा.
मग इथं तांबे आहे, पप्पाला पाणी द्या.
मी सकाळी काढलं होतं पण लय गार होतं म्हणून मी. पण गार पाणी ह्या दिवसात दिवसात.
चला गड्या भावानं बहिणीनं, काय गोळ्या खातो आपल्या आणि आपलं दिवाणवर आहे ना खाटावर आपलं झोप होतं निवांत. काय आता काळजी घेतल्याशिवाय मार्ग नाही. बायको तर काय गडीभर बाहेर निघून द्यायना, नुसतं घरात घरात कोचायला लागली मला.
कोचायला लागली.
बाय बाय सगळ्यांना मग.
Bye bye.
थांब चालते ठेव.
Bye bye.
हा.